निर्वाचित आमदार बाळाभाऊ, काय माहिती द्याल? कशा प्रकारे आज रक्तदान शिबिर नियुक्ती झाली?
खरं तर शिवसेना आणि युवासेना याच्या माध्यमातून सातत्याने समाज उपयोगी उपक्रम हे चालू असतात. निवडणूक आता संपली आहे आणि पुन्हा एकदा शिवसेना आणि सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, युवासेना पदाधिकारी आपल्या कामाला लागले. त्याच्या माध्यमातून आज बालोत्साही क्रीडा मंडळ आणि स्वयं प्रतिष्ठानच्या माध्यमातून याने आयोजन केलं आहे आणि रक्ताचा पुरवठा हे फार करणं गरजेचं असतं. सातत्याने शिवसेना आणि रक्तदान हे एक वेगळं नातं आहे, त्यामध्ये हा उपक्रम चालू आहे. मला वाटतं याच्या आयोजनामध्ये सहभागी झाले सर्व आमचे युवा सेनेचे सुनील बागवे, अमित पेडणेकर, बाल विश्राम मंडळाचे सर्व पदाधिकारी यांचा मनापासून मी धन्यवाद देतो. आणि खरं तर समाजाची सेवा करणं हे वाक्य पुढे घेऊन जात असताना असे उपक्रम राबवण्यासाठी आई जगदंबा त्यांना बळ देवो अशी इच्छा प्रकट करतो. आज विधानसभेची निवडणूक झाली आहे, विधानसभेची निवडणूक झाली आहे आणि त्याचा निकाल समोर आलेला आहे.
अटीतटीची लढत होते आणि
त्याच्या माध्यमातून लोकांनी जो काही कौल दिला, त्या कौल दिल्याच्या माध्यमातून लोकांची सेवा करण्याची एक संधी मला मिळाली आहे. निश्चितपणाने गेल्या 15 वर्षामध्ये खास करून जी या विभागामध्ये रखडवलेली कामं आहेत, ती कामं करून लोकांना दिलासा देणं त्यांची.
रक्तदान शिबिर म्हणजे एक समाज उपयोगीच उपक्रम आहे, कार्यक्रम आहे. आणि 17 नोव्हेंबर म्हणजे बाळासाहेबांचा स्मृती दिन आणि बाळासाहेबांनी जे आम्हाला हिंदुत्वासोबत जे काय समाजकारणाचे जे काय विचार दिले आहेत, म्हणजे 80% समाजकारण आणि 20% राजकारण, त्याच 80% समाजकारणालाच आम्ही नजरेसमोर ठेवून आम्ही दरवर्षी बाळासाहेबांच्या स्मृती दिनानिमित्त आम्ही रक्तदान शिबिरासारखे अजून इतर काही समाजोपयोगी कार्यक्रमांचं आम्ही आयोजन करतो. पण आपला सर्वांनाच हे माहीत असेल पत्रकार बंधूंना की 20 नोव्हेंबरला निवडणूक झाली आणि 23 नोव्हेंबरला त्याचा निकाल होता. त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये आचारसंहिता लागू होती. पण ज्यानंतर ही आचारसंहिता राज्य आयोगाकडनं जेव्हा ही उठवली गेली, त्याच्यानंतर आम्ही दरवर्षी जसं आयोजन करतो तसं यावेळी सुद्धा बालोत्साही क्रीडा मंडळ आणि स्वयं प्रतिष्ठान यांना सोबत घेऊन आम्ही शिवसेना युवासेना जोगेश्वरी विधानसभा क्षेत्राच्या वतीने या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. आणि या शिबिराचा अजूनपर्यंत किमान एक 70 ते 75 रक्तदात्यांनी याला उत्कृष्ट प्रतिसाद दिलेला आहे.
रक्तपेढी?
प्रबोधन मासाहेब मीनाताई ठाकरे रक्तदान रक्तपेढी.
प्लस आयोजन.
दादा, कशा
एक 17 नोव्हेंबरला साहेबांचा स्मृती दिन असतो, पण आचारसंहिता असल्यामुळे त्यावेळेला काही घेता आलं नाही. पण फार अचानक अमित पेडणेकरांनी सांगितलं की आपल्याला कार्यक्रम घ्यायचा आहे, कारण मला वाटत नाही की आमच्या विभागात म्हणजे इतक्या लवकर कोणी कार्यक्रम घेतलाच नाही 17 तारखेला. आणि साहेब नेहमी आमच्या स्मरणात राहतील. साहेबांची शिकवण आहे की 80% समाजकारण करा, 20% राजकारण करा. तो जो 80% जो भाग आहे तो हा आहे. तर त्याप्रमाणे आम्ही या उपक्रम केला आणि यापुढे पण असे छोटे मोठे उपक्रम आम्ही करत राहू.
धन्यवाद.
धन्यवाद.